देवासाठी रडता आलं पाहिजे. आम्ही सख्या सोयऱ्यांसाठी रडत बसतोय, पण नाथबाबा सांगतायत आम्ही देवासाठी रडलो, आम्ही विठेवरच्या परमात्म्यासाठी रडलो, आम्ही भगवान दत्तात्रयासाठी रडलो. रडता आलं पाहिजे महाराज, आम्हाला रडता आलं पाहिजे. संसारात तर रोजच रडतोय माणूस, रडतोय का नाही? रोज रडतोय, रोज. कुणी बी हात वर करून सांगावं मी सुखी आहे, कुणी बी सांगावं मी सुखी आहे. एक दिवशी राजाला टेन्शन आलं. राजाला राजा म्हटला, लेका सगळं माझ्याकडे आहे, प्रजा आहे, संपत्ती आहे, धन आहे, दौलत आहे, सगळं आहे, पण तरी सुद्धा मनाला शांतीच लाभना. प्रधानानं राजाकडे पाहिलं, प्रश्न केला, म्हणे राजन लेका म्हणे सगळं तुमच्याकडे आहे तरी. प्रधान म्हटला एक काम करा, घाबरू नका म्हटला, आपल्या गावात एक चांगला भटजी आहे म्हणे, त्याच्याकडे जातो, त्याला घेऊन येतो. प्रधानानं त्या राजाकडे तो भटजी आणला आणि त्या भटजीनं राजाची नाडी चेक केली हाताची. काय होतं राजन तुम्हाला? महाराज सगळं आहे माझ्याकड, पण सुखच नाही. भटजी म्हटला एक काम करा, तुमच्या गावात जो सुखी माणूस आहे त्याचा सदरा घाला. कुणाचा सदरा? जो सुखी आहे त्याचा. आता तो राजा आहे, राजानं सगळी माणसं सोडली गावाकडं. अय गावात जो सुखी आहे त्याला उचलून आणा, त्याचा सदरा काढून घ्या सगळे. आणि नेमकं प्रधान गेलं, पहिल्या घरी गेलं, प्रश्न विचारला, अय लग्न? ते म्हटलं नाही झालं, फेल झालं तिथंच. लक्ष द्या, मला वाटतं लग्न वाचून तर अजून सगळीच लोक दुःख, बऱ्याचशा प्रकारे लोक दुःखी आहेत. ऐका, पहिला प्रश्न लग्न, तो म्हटला नाही झालं. चला म्हणले दुसऱ्या घरी, हे सुखी नाही. दुसऱ्या घरी गेलं, लग्न म्हणलं झालंय की, मुलं बाळ? म्हणलं आठ वर्ष झालं हो. नाही म्हटलं हा पण सुखी नाही, चला तिसऱ्या घरी. तिसऱ्या घरी गेली, लग्न झालंय की, मुलं बाळ हायती की, दारू बिरू थोडी पितो. म्हणला हे बी सुखी नाही. चौथ्या घरी लग्न झालंय, मुलं बाळ हायती, दारू बिरू अजिबात नाही, पैसा पाणी तेवढाच कमी आहे. म्हणले हे बी सुखी नाही. अख्खं गाव हुडाकलं पण कोण सुखीच गावला नाही. शेवटी वैतागलं ते प्रधान, डोक्याला हात लावून बसलो. एक जण म्हटला काय झालं प्रधानजी? अहो म्हणले काय सांगायचं, त्या भटजीनं सांगितलं गावातल्या सुखी माणसाचा सदरा राजाला घाला, सगळं गाव हुडाकलं पण सुखीच घावना. तो म्हटला मला सांगायचं ना, मी तुम्हाला हुडकून दिला असता. ते म्हणला तुमचा व्हॉट्सअपच नंबर नव्हता आमच्याकडं. ऐका, कुठं आहे म्हणलं सुखी माणूस? जावा म्हणलं तिकडं पाखरं राखायचं काम करतोय.
आणि हे नेमकं पाखरं राखायचं काम करत होत. प्रधानजी गेले, म्हणले नमस्कार नमस्कार, लग्न झालंय की? पोरं चार आहे ती म्हणे. बरं बरं बरं, दारू अजिबात पित नाही, पैसा बक्कळ आहे. मग एक काम करा, तेवढा सदरा द्या. म्हणला तेवढाच नाही, लक्ष द्या, काही ना काहीतरी आमच्याकडे कमी आहे महाराज, काही ना काहीतरी कमी आहे. आणि ही कमतरता भरून काढायचा असेल तर हा दत्तराज आपला झाला पाहिजे. विठाला.